कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम. श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की
जय. जय हरी विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल. पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पर्व 4थे पलूस सायकलिंग क्लब, त्याचबरोबर पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेच्या वतीने लकी आरोग्य शिक्षण व पर्यावरण प्रबोधन क्लब, पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशन, Shivaie Prabodhan वाचनालय, आद्यक्रांती राजू नाईक ब्रिगेड इत्यादी संयुक्त संस्थांनी इथं आयोजित पर्यावरण रक्षणाची सायकलवारी सुंदर असा रिंगण सोहळा आणि या रिंगण सोहळ्यामध्ये सर्व सायकल वारकरी अतिशय सुंदर तालासुरात विठ्ठल नामाचा गजर करत या ठिकाणी सहभागी झाले. बोला पुंडलिका गवरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय.